श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला काही ओव्या म्हणून दाखवते. आवडतं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. बाई डोंगरीचा वाघ वाघ गवगतात लोळ, गवगतात लोळ, बाई गवगतात लोळ. लिकीच नाही बर वृद्ध बाप आई बापाच बाई जळ, आई बापाच बाई जळ, आई बापाच बाई जळ. बाई जीवाला जड बाई कसं कळालं मावलीला, कळालं मावलीला, कसं कळालं मावलीला. आई ग मालनीचा पायी ठरना धरणीला, ठरना धरणीला, पायी ठरना धरणीला. बाई जीवाला जड भारी जावा बघून गेल्या शेता, बघून गेल्या शेता, बाबा बघून गेल्या शेता. बाप ग माझा दौलत आला सुखी रहू गवता, सुखी रहू गवता, आला सुखी रहू गवता. आग गणीच्या पुढं जळतया गवल चिल, जळतया गवल चिल, जळतया गवल चिल. सासर वासनीला कोण मनाना काम केलं, मनाना काम केलं, कोण मनाना काम केलं. सरली माझी ओवी बाई, सरली माझी ओवी, सरल दळईन माझं सरल दळईन. सुप जात्याला झाकाईन, सुप जात्याला झाकाईन, माझ्या ग कुंकवाला चांद सूर्याची राकायन, माझ्या ग कुंकवाला चांद सूर्याची राकाईन, चांद सूर्याची राकाईन, चांद सूर्याची राकाईन. श्री स्वामी समर्थ.